बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. काँग्रेस पक्षामध्ये राजकीय भूकंप होणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. अखेर या चर्चेला आणि त्यानिमित्तानं लढवण्यात आलेल्या तर्कवितर्कांना आज पूर्ण विराम मिळाला. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी आज काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे सुपूर्द केला. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील अन्य काही आमदारही काँग्रेसमधून बाहेर पडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतील एक मोठा गट बाहेर पडला. त्यापाठोपाठ थोड्याच दिवसात राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली आणि नामदार अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली एक गट बाहेर पडला. या दोन्ही गटांनी भारतीय जनता पक्षाबरोबर हात मिळवणी केल्यानं सध्या राज्यात महायुतीचं सरकार सत्तेवर आहे. तर फुटीमुळं काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाची राजकीय ताकद क्षीण झाल्याचं दिसून येत आहे. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सुरू होती. सुरुवातीच्या काळात चव्हाण यांच्यासह अन्य नेत्यांनी या वृत्ताचा इन्कारही केला. मात्र ही शंका आज खरी ठरली आहे. अशोक चव्हाण यांनी आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तर आमदारकीचा राजीनामा सभापती राहुल नार्वेकर यांच्याकडे सुपूर्द केलाय. चव्हाण यांच्याबरोबर काँग्रेसमधील आणखी 15 आमदारसुद्धा बाहेर पडणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातील पश्चिम महाराष्ट्रातील काही आमदारांचाही समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. राजीनाम्यानंतर पत्रकारांशी बोलताना चव्हाण यांनी आपण भाजपमध्ये प्रवेश करण्यासंबंधीचा कोणताही निर्णय आज तरी घेतलेला नाही, मात्र येत्या 2-3 दिवसात अधिकृत भूमिका जाहीर करू असा खुलासा चव्हाण यांनी केलाय. राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात भाजपच्या वतीनं ऑपरेशन लोटस सुरू आहे. त्यातूनच चव्हाण यांच्याप्रमाणेच काँग्रेसचे बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. तसंच काँग्रेसच्या अन्य काही आमदारांसोबत चर्चा सुरू असल्याचंही बावनकुळे यांनी सांगितलंय. आणखी एका माहितीनुसार अशोक चव्हाण यांचं राजकीय पुनर्वसन भाजपच्या वतीनं राज्यसभा सदस्य म्हणून केलं जाईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. काँग्रेस पक्षानं शंकरराव चव्हाण आणि अशोक चव्हाण या पिता पुत्रांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी दिली आहे. तरीही अशोक चव्हाण यांनी घेतलेल्या या निर्णयाची चर्चा दिवसभर राजकीय वर्तुळात सुरू होती.